सरळ करून हे लहान क्रेन पुढं लावली जाईल, दोन मोठ्या क्रेन जॉबला उचललं जाईल. हे हाय टेन्शन बंद करून काम करायचं.
किती लोड आहे ते स्पेअर पार्ट?
70 टनापर्यंत आहे.
कशाचं स्पेअर पार्ट कशा आहे?
पवनचक्की आहे, पवनचक्की, पवनचक्कीचं बॉटम पीस आहे, म्हणजे जे उभं राहत आहे ना ते.
कोण बॉटम पीस आहे. किती अंदाज आहे ते वजन?
70 टन वेट आहे, 100 फूट लांबी आहे.
बरं आता कसं काढणार आता त्याला?
दोन क्रेन लावणार, एक 80 टन आणि 120 टन.
मागवली गाडी?
मागवले.
होईल का सक्सेस?
होणार 100%.
कशामुळे अपघात झाला असेल, काय अंदाज?
अपघात म्हणजे रात्री पाऊस चालू होता ना, ड्रायव्हर 3 गाड्या जात होत्या, 2 गाड्या पास झाल्या.
हां
हे वाकीटाकीवर त्यांचा मॅनेजर बोलत होता, हे लक्ष केलं नाही.
हां
थोडं नजर चुकीनं फुल टर्न घेतल्यानंतर या गाडीला फुल टर्न चालत नाही.
हां हां.
जॉब आहे हेवी, कारण की उचललं गेलं खड्डा अंदाजा म्हणजे मागचं बाजू लगेच सरकलं गेलं. पाऊस चालू.
होईल का सक्सेस मिशन?
100%, 100, 100%.
करणार तुम्ही? अजून दुसरी क्रेन?
ते 2 क्रेन अजून यायचे आहेत. मोठे क्रेन जे आले ना, हे फक्त हवेवाल्याचे आहे, अथॉरिटीसाठी बोलवलं, म्हणजे सेफ्टीसाठी.
हां हां.
काय अपघात म्हणजे तात्काळ ह्याच्याजवळ कोण येऊ नये म्हणून. ते आता गाड्या कुरंतवाडीवरनं निघाले.
बरं, एक प्रश्न एक, जसं केगावला ब्रिज आहे तसं हैदराबादला जाण्यासाठी एक बायपास पाहिजे.
चालू आहे ना, काम चालू आहे.
हां,
ब्रिजच्या बायपास चालूच आहे ना. ते ब्रिजचे 2 पिल्लर काय उभारले, ते रिंग रोडच व्हायला लागले ना आता.
कुठं ते बाहेर एक रस्ता पाहिजे का?
बाहेर ना ते रिंग रोडचे तर विषय चालूच आहेत की तिकडे, ते तर होणार. पण आता हे बघा, एक
वारंवार अपघात होत आहे, वाहनधारकांना त्रास आहे खूप.
जाणार, पण आता हे जॉब यांचं वहिवाट तर इकडनंच आहे.
हां
कर्नाटकात लोड झालं, लातूरला चाललंय, मग यांना रूटच हे आहे.
हां हां.
आता यांनी रॉंग साईडनं जातात कंटिन्यू, पण अचानक आता त्याचा रात्री टाइम खराब होता, ते होऊन गेला. आता काय काय त्या ड्रायव्हरला तर काय चुकी म्हणता येते, कोण अपघात झाला नाही काय नाही, नशीब मोठं कोण नव्हतं, पाऊस चालू होतं मग, नाहीतर अवघड झाला असतं.
म्हणजे दोन क्रेनना हे करणार.
100%.